नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता नाश्ता बनवते मी. आज नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. सगळं सामान रेडी केलं आहे, म्हणजे सगळं कापून वगैरे घेतले, बटाट वगैरे. आणि प्रीत इकडे देवाची भांडी घासतोय. तर बघूया आजचा दिवस कसा जातोय ते. आणि आज तुम्हाला मी माझी शॉपिंग पण दाखवणार आहे, मी काय काय शॉपिंग केले ते आणि किती शॉपिंग केले, कुठे जाण्यासाठी. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा.
जास्वंदीची फुलं आहेत. वा वा, क्या बात आहे. ती बघ तिकडे दोन आलेत, ती पण काढ. येऊ का मी खाली?
पांढरं पाहिजे,
पांढरा फुल दिसते का बघ, त्याच्या पाठीमागे असेल.
पाठीमागे.
मग राहू दे बस.
बस बस, चला.
किती फुलं काढली दाखव.
मोजलीच नाहीत मी, ती काढलीत फक्त.
5 पाकळ्या आल्या पाहिजे मस्त.
हो, मला जमते तशी काढते.
बस झाली. आता त्याच्यात कलर भरा. Okay, done done.
Okay.
Yes. आणि मी अशी रांगोळी काढत आहे. sankita patil.
आणि हा आहे माझा रोजचा रुटीन. आजकाल मी रोज रांगोळी काढते. कधीपासून माहितीये? कोइंबतूरवरून आल्यापासून. तिकडचं मला ते कल्चर आवडलं त्यांचं. ते लोक रोज सकाळी उठल्यानंतर अशी रांगोळी काढतात त्यांच्या दारासमोर. कलरफुल नसते पण पांढरी रांगोळी असते, है ना. तर ती मला आवडली, तर मी पण काढते रोज रांगोळी.
आम्हाला पण दाखवा.
बघ बघ, मला एवढी जमत नाहीये पण प्रयत्न करते रोज काढण्याचा. ठीक आहे.
भरा कलर भरा, थोडा पिवळा कलर भरा मध्ये.
अरे हा, ओके.
ओके.
माझी छोटीशी रांगोळी. चलो. <laughs> असं तू बोलू नको मला संकू पाटील.
काय करतेस तू मग ते
हे रोजचं आपलं उंबरठा
उंबरठ्याला काय करतेस? पूजन पूजन.
पुसायचं, त्याला धुवायचं, त्याची पूजा करायची. इथे माझा नाश्ता रेडी आहे. खिचडी गरम गरम साबुदाण्याची, मस्त बटाटा टाकून या खायला.
A few moments later.
बोला,
काय चाललंय तुझं?
भाकरी खाणार?
भाकरी बनवतेस?
करपली थोडी.
भाकरीसोबत काय आहे?
सुकट आणि प्रीत गेला फुकट. <laughs>
सुकट, वा डिलिशियस.
तुम्ही कच्चं टोमॅटो टाकलंय, मस्त लागतं.
आणि ही भाकरी आमची गोल गोल फुगली फुगली.
झाले काय? जमते का मला?
थोडीशी लाल झाली पण वरून.
थोडी करपली, म्हणजे थोडीशी कडक कडक बरी वाटतं.
आणि ह्या तयार झाल्या भाकऱ्या.
आज मी लाटूनच केल्यात. ए फाटली फाटली फाटली.
आणि अरे वा मस्त.
हातावरची नाही केले मी.
चपात्या चपात्या आवडत नाही ना तुला, म्हणून भाकऱ्या.
चपात्या दिसतात तुला. आम्हाला हा पीठ टाक ना त्याच्यामध्ये. आणि प्रीतला भूक लागलेली आहे. प्रीतसाठी तुकडी आणि सुकट.
आणि प्रीत गेला फुकट.
काय
<laughs>
मी कशाला जाऊ फुकट?
मीठ लागेल का?
बरोबर झालं एकदम मस्त, डिलिशियस, छान लागतंय.
बरोबर आहे. कच्चं टोमॅटो कसं वाटतंय? आणि भाकऱ्या केल्यात आज, भात नाही केला. तर जेवतो.
आणि फिरायला जातो.
<laughs> तर मंडळी आता झाले संध्याकाळ, आम्ही मस्त चहा वगैरे होऊन बसलोय निवांत. प्रीत आज युजली काम करतोय कम्प्युटरवर. त्याला फ्री वेळ असला की तो कम्प्युटरवर काही ना काही काम करत बसतो, त्याला आवडतं कम्प्युटरवर काम करायला. मी मस्त आरामात बसले आणि माझं काम करतोय तो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी शॉपिंग. मी खूप सारी शॉपिंग केलेली आहे, कारण आता 2024ची आमची पहिली ट्रिप आहे ही. आम्ही आता बाहेर फिरायला चाललो आहे जानेवारी महिन्यामध्ये, म्हणजे आता जानेवारीच चालू आहे. तर काय बोलशील, किती शॉपिंग केले?
शॉपिंग तशी भरपूर केले आणि मॅडमना शॉपिंग करायला भरपूर आवडतं, तर खरेदी करत राहा आणि फक्त बॅग भरत राहा.
<laughs> खूप सारी शॉपिंग केली म्हणजे कितीपर्यंत?
आणि
सर्वात जास्त माझे कपडे आहेत की तुझे कपडे आहेत?
तरी तरी तुम्ही गेस करा संकोनी किती केले असेल शॉपिंग.
कमेंटमध्ये. <laughs>
आता ती तुम्हाला दाखवेलच काय काय शॉपिंग केले तिने, म्हणजे ओपन नाही करणार पण शॉपिंग दाखवेल मी एवढे एवढे शॉपिंग केलेलं, म्हणजे मागवलेले प्रोडक्ट, शूज आहेत, कपडे आहेत, बॅग आहे की टॉप आहे, जीन्स आहे, काय मागवले ते अंदाज तुम्हाला सांगेल फक्त.
आता नाही तुम्हाला दाखवणार, ट्रिपचेच खूप सारे vlogs तुम्हाला बघायला भेटणार, तेव्हा तुम्हाला समजेल कोणते कोणते आम्ही कपडे घेतलेत ते. तर मी आता मला ओव्हरऑल दाखवेन किती शॉपिंग केले ते आणि किती हजारमध्ये. ऑलरेडी थंबनेलवरून समजलं असेल मे बी किती हजाराची शॉपिंग केली ती.
हां,
पण ठीक आहे, आता फिरायला चाललंय, मस्त नवीन कपडे घालून जरा बरं वाटतं ना जरा फिरायला गेल्यानंतर नवीन कपडे घातल्यानंतर.
बरं वाटतं.
आणि आमचं प्रीत ज्या मुडी आहे, कधी इच्छा असेल तर बोलणार, तर नाही कामामध्ये बिझी असणार. तू बोल काय बोलायचंय ते मला तुझ्या vlog नुसतं घे, मी दिसलं वया तुझ्या vlog व्हिडिओमध्ये. हा <laughs> बाकीचं तो त्याचं काम करतो, त्याला जास्त तेवढा कॅमेरा फ्रेंडली नाही जेवढी मी आहे.
दिसत आहे
मला जाम बडबड करायला लागतं, म्हणून मी आजूबाजूला माझी बडबड चालू असते काय ना काय. तर चाललोय फिरायला 2024ला, म्हणजे आत्ता 2024 काय बोलते. तर कधीपासून आम्हाला जायचं होतं त्या ठिकाणी, त्या प्लेसवर. तर आता ठरलं आमचं फायनली जायचं. बजेट वगैरे कसं काय आहे तुम्हाला पुढच्या vlog मध्ये समजेलच, कोणत्या टूर्समधून वगैरे जाणार आहोत सगळे इन डिटेल्स मी नंतरच्या vlog मध्ये तुम्हाला सांगेलच. पण आता जस्ट तुम्हाला मी हिंट दिले की आम्ही कुठे फिरायला चाललोय म्हणून, त्याची सगळी तयारी चालू आहे आमची सध्या. तर तुम्हाला दाखवते शॉपिंग स्टार्ट केली.
केली.
तर आमच्या या खोलीमध्ये सगळे कपडे आहेत, तुम्हाला दाखवते मी काय काय आहे. सगळे पार्सल जे काय आले ते मी सगळे या बेडरूम मध्ये टाकलेले आहेत. पसारा आहे जाम, बघू शकताय सगळा पसारा. सगळं पॅकिंग वगैरे काहीच केले नाही, बॅग पण नाही भरले, नुसते कपडे आले ते सगळे ठेवले. आणि अजून माझे कपडे यायचे आहेत, शूज वगैरे यायचे आहेत माझे, शूज थर्मल वगैरे यायचे आहेत. तर या माझी शॉपिंग खूप सारी आहे. आणि तुम्हाला वाटते ही 15,000ची शॉपिंग आहे मी केलेली ती? <laughs> सगळे कपडे फ्लिपकार्ट, अमेझॉन, मी दिसते, मी बसू काही तशी?
हां, बस ना.
तर हे सगळे कपडे फ्लिपकार्ट, अमेझॉन, मिंत्रा त्याच्यावरून सगळे ऑर्डर केलेले आहेत. तर नंतरच्या vlog तुम्हाला समजेल, मी घालेन तेव्हा लिंक टाकेन मी कोणते कोणते कुठून कुठून कपडे घेतलेत ते. पण हे सगळे कपडे 15,000चे आहेत आमचे दोघांचे. शॉपिंग आहे ती. कम आता मी तुम्हाला ओपन करून नाही दाखवत आहे, नंतर तिकडे गेल्यानंतर तुम्हाला समजेल. पण ती बॅग ओपन आहे त्यामुळे तुम्हाला ही बॅग दिसेल. आम्ही अजून एक ऑर्डर केली. ही बॅग खूप मोठी आहे, है ना प्रीत?
छान आहे, हलकी आहे वजनाला.
छान आहे, हलकी आहे मेन म्हणजे, कारण का ना आमची जुनी जी बॅग आहे ना त्या बॅगेचंच वजन 2 किलो आहे, है ना प्रीत?
3 किलो, 3 किलो.
3 किलो आहे त्या बॅगेचं वजन. पण का ह्याच्यामध्ये प्लेनमध्ये जास्त वेट पण नको आहे, 20 kg पाहिजे. मग बॅगचंच ऑलरेडी 3 किलो वजन, त्याच्यामध्ये कपडे काय भरणार, म्हणून आम्ही डिसाईड केलं की दुसरी बॅग एक घेऊया. पण चांगली आहे, मला वाटलं कशी आहे, पण क्वालिटी मस्त आले बॅगची आणि खूप सारं सामान तुमचं राहील. मे मी ही बॅग मी यूज करणार आहे, प्रीतला दुसरी वाली देईन. हिचा हा खोका आहे. ही बॅग ऑर्डर केली, मस्त आहे आणि स्काय ब्लू कलर तर माझा फेवरेट आहे म्हणून ह्या कलरची मी ऑर्डर केली. आणि बाकी सगळे कपडेच आहेत आणि शूज आहेत आणि प्रीतचे पण, प्रीतचे आलेत, माझे यायचे आहेत, त्यामुळे मी तुम्हाला ओपन नाही करून दाखवत. असं सगळे अर्धे कपडे ओपनच आहेत, पिशव्या फेकून दिलेत मी ट्राय करून. तर सगळी शॉपिंग नेक्स्ट vlog तुम्हाला दिसेल. पॅकिंग करायची आहे अजून मला, पॅकिंगचा पण vlog येईल नक्की चॅनलवर. तर
आणि आपली सर्वांची लाडकी ओवी पॅक.
हा ओवी येणार आहे मेन म्हणजे हे बॅग भरायला. तिला मावशीची आणि मामाची बॅग भरायला खूप जास्त आवडतं. कुठेही आम्ही फिरायला गेलो की ती येते गुड्डी मावशीला मदत करायला. तर ती आल्यानंतरच आम्ही पॅकिंग करणार, म्हणून सध्या असेच कपडे टाकले. दीदी, ओवी आणि आई पप्पा येतील त्यानंतर पॅकिंग करू. तर तेव्हाचा vlog तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर तुम्हाला आजचा vlog कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की सांगा आणि गेस करा आम्ही कुठे चाललो आहे ते. <laughs> एवढी शॉपिंग करून मी कुठे चालले आहे ते. आणि आठवड्याची ट्रिप असणार आहे आमची ती. लोक तुम्हाला जर हिंट वगैरे, हिंट तर मी काय दिली नाहीये, पण सांगा तुम्हाला ज्या काय प्लेसेस,
पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपली ओवी येईल पॅकिंगला तेव्हा ती रिव्हेल करेलच.
हा कुठे चाललोय ते, <laughs> तिला सगळं माहिती असतं, त्यामुळे तीच रिव्हेल करेल की आम्ही कुठे चाललोय ते.
ऑलमोस्ट ती सांगतच असते कुठे चालले.
So stay tuned for the next vlog. Till then bye bye.